नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कुंभ राशीवाल्यांनो, एक बातमी जी तुमचं आयुष्य बदलून टाकेल. बारा वर्षाचा संघर्ष संपला आहे आणि आता सुरू होतंय तुमचं भाग्याचं सुवर्णयुग. नोव्हेंबरचा हा महिना तुम्हाला देणार आहे पै पैसा आणि नवयश. विश्व तुमच्यासाठी काहीतरी मोठं लिहितंय, पण तुम्हाला या संकेताचा अर्थ समजायला हवा. आज या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत त्या चमत्काराबद्दल जो तुमचं नशीब पूर्णपणे बदलणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे ती खास भविष्यवाणी जी तुम्हाला आत्मविश्वास देईल आणि तुमचं जीवन उजळवेल. थांबा, कारण पुढचं तुम्हाला थक्क करेल. कुंभ राशींच्या लोकांनो, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्हाला जणू काहीतरी अडथळा सतत वाटत होता. प्रत्येक प्रयत्नात अडथळे, प्रत्येक स्वप्नात काहीतरी अडसर. पण या नोव्हेंबर महिन्यात ती सर्व अडथळ्यांची साखळी तुटणार आहे. नियतीने तुम्हाला तपासलं, पण आता तीच नियती तुम्हाला पुरस्कृत करणार आहे. बारा वर्षाचा संघर्ष संपून नव्या युगाची सुरुवात होत आहे. आता तुमच्या जीवनात आनंद, आत्मविश्वास आणि नवा प्रकाश उतरणार आहे. हे दिवस तुमचं भविष्य बदलणारे ठरतील. या महिन्यात शनी आणि गुरुचा प्रवाह तुमच्या कुंभ राशीवर अत्यंत शुभ आहे. या दोन ग्रहांचा संयोग तुमच्यासाठी नशिबाचं दार उघडणार आहे. आत्तापर्यंत ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या सहज शक्य होतील. तुमचं आयुष्य ज्या मार्गावर अडकलं होतं त्या मार्गावर आता गती मिळणार आहे. जुन्या अपयशातून बाहेर पडून तुम्ही आत्मविश्वासाने पुढे जाणार आहात आणि यावेळेस विश्व तुमच्या बाजूने उभं आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय विश्व माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. थांबा, कारण पुढच्या काही दिवसात तुम्हाला एक असा प्रसंग अनुभवायला मिळणार आहे जो तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही क्षेत्रात नवे अवसर येणार आहेत. नोकरी बदलायची इच्छा असेल तर योग्य वेळ आत्ताच आहे. ज्यांनी व्यवसायात नुकसान सहन केलं होतं त्यांना आता वाढ दिसेल. प्रत्येक प्रयत्नांचं फळ मिळेल, पण त्यासाठी एकच गोष्ट आवश्यक आहे, आत्मविश्वास. तुमचं प्रयत्नशील मन आणि नियोजनबद्ध काम पद्धती तुम्हाला यशाकडे घेऊन जाणार आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि दीर्घकाळ थांबलेली प्रगती पुन्हा सुरू होईल. तुमच्या परिश्रमाचं सोनं आता होणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय मला आता माझ्या कष्टाचं फळ मिळणार आहे असे टाईप करा. कुंभ राशीचे लोक हे नेहमीच वेगळा विचार करणारे असतात.
तुम्ही कधीही गर्दीच्या वाटेवर चालत नाही आणि आता तोच वेगळेपणा तुम्हाला इतरांपासून वेगळं उभा करणार आहे. तुमच्या कल्पनांना ओळख मिळेल, तुमचं मत लोक ऐकतील. ज्यांना कधी तुमचं महत्त्व वाटत नव्हतं ते आता तुमच्याकडे आदराने पाहतील. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आता वेळ आहे तुमचं खरं व्यक्तिमत्व जगासमोर आणण्याची. पुढे काय घडणार आहे हे तुम्ही स्वतःही विश्वास ठेवू शकणार नाही. प्रेमाच्या बाबतीतही या महिन्यात मोठे बदल घडतील. काहींसाठी हे प्रेमात नव्या सुरुवातीचं पान आहे, तर काहींसाठी जुनं नातं पुन्हा जुळवण्याची वेळ. गैरसमज मिटतील आणि संवादाचं नवं दार उघडेल. जे लोक एकाकी होते त्यांना या काळात एखादी व्यक्ती भेटेल जी त्यांचं आयुष्य अर्थपूर्ण करून जाईल. हे प्रेम फक्त भावना नसेल, तर ते तुमच्या आत्म्याशी जोडलेलं असेल. मनात आशा ठेवा, कारण जेव्हा विश्व जोडतं तेव्हा काहीच अशक्य नसतं. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. जुने कर्ज, अडकलेले पैसे किंवा थांबलेले व्यवहार आता पूर्ण होतील. नशिबाचा प्रवाह बदलतो आहे. अनेक वर्षांनी आर्थिक स्थैर्य मिळेल. एखाद्या नव्या गुंतवणुकीचा विचार करत असाल तर योग्य वेळ जवळ आली आहे. मात्र घाई करू नका. विचारपूर्वक पावले उचला. काही अनपेक्षित स्रोतांमधून पैशांची आवक होईल. हा काळ तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याचा आरंभ ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने या महिन्यात तुम्हाला मानसिक शांतता आणि ऊर्जा मिळेल. गेल्या काही महिन्यातील थकवा आता नाहीसा होईल. नव्या सवयी अंगीकारा. सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा. ध्यान, योग किंवा साधी चाल या गोष्टी तुमचं मन आयुष्य अधिक संतुलन करतील. जे आत्तापर्यंत तुम्हाला अशक्य वाटत होतं ते आता नव्या जोमाने जागेल. आरोग्य सुधारल्यावरच यश टिकतं हे विसरू नका. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून तुमचं नशीब वेगाने फिरायला सुरुवात करेल. अचानक एखादी बातमी चांगली मिळेल, जिचा तुमच्यावर खूप मोठा परिणाम होईल. व्यवसायात किंवा नोकरीत एखादं यश मिळाल्यानंतर आत्मविश्वास वाढेल. पण याच काळात काही निर्णय घाईघाईत घेऊ नका. विचारपूर्वक आणि संयमाने वागा, कारण हीच वेळ तुमचं भविष्य ठरवणारी आहे हे लक्षात असू द्या. तुमचं व्यक्तिमत्व या महिन्यात अधिक तेजस्वी होईल. तुम्ही लोकांना प्रभावित कराल. समाजात तुमचं नाव होईल. तुम्ही केलेलं काम ओळखलं जाईल. लोक तुमचं मत ऐकतील आणि तुम्ही नेतृत्वाच्या भूमिकेत दिसाल. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचं काम प्रामाणिकपणे करा. विश्व तुम्हाला अशा उंचीवर नेईल जिथे तुम्ही स्वतःलाही नव्यानं पाहाल. हे दिवस तुमचं तेज पुन्हा जागवतील. विद्यार्थ्यांसाठी नोव्हेंबर हा आशादायक महिना आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित करा, कारण या काळात केलेला प्रयत्न प्रत्येक प्रयत्न हा यशस्वी ठरेल. परदेशी शिक्षण, स्पर्धा परीक्षा किंवा नव्या अभ्यासक्रमासाठी संधी मिळेल. शिक्षक आणि कुटुंबाचा पाठिंबा लाभेल. फक्त प्रयत्न करत राहा, कारण विश्व तुमच्या प्रत्येक पाऊल पुढे ढकलत आहे. हेच प्रयत्न तुमचं स्वप्न साकार करतील. या महिन्यात जुन्या नात्यांचा पुनर्जन्म होईल. जुने मित्र, सहकारी किंवा नातलग परत संपर्कात येतील. त्यांच्यातून एखादी मोठी संधीही येऊ शकते. काही जुनी वचने आता पूर्ण होतील. या नात्यांना सन्मान करा, कारण तेच तुमचं भाग्य वाढवतील. नात्यातून मिळणारा आनंद तुम्हाला मानसिक स्थैर्य देईल. फक्त विश्वास ठेवा, जिथं प्रेम असतं तिथेच प्रगतीही होते. घरगुती जीवनात आनंद वाढेल. कुटुंबात शांतता, समज आणि प्रेम वाढेल. घरात एखादा आनंदाचा प्रसंग, नवा सदस्य किंवा चांगली बातमी येईल. दीर्घकाळ चाललेली ताणतणावाची परिस्थिती संपेल. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. ही वेळ आहे आपल्या कुटुंबासोबत घालवण्याची, कारण याच आनंदातून तुम्हाला पुढच्या यशाची ऊर्जा मिळणार आहे. आणि आध्यात्मिकतेकडे ओढ निर्माण होईल. एखादा मंदिर दर्शनाचा योग येईल किंवा मनात शांती देणाऱ्या प्रवासाची संधी मिळेल. या प्रवासातून तुम्हाला स्वतःचा नव्या दृष्टीने शोध लागेल. मनातील गोंधळ दूर होईल. तुमचं आत्मबल वाढेल. विश्वाशी जोडलेपणाची भावना निर्माण होईल. हे दिवस अंतशांतीचे आहेत, त्यांना मनापासून अनुभवा. तुमचं भीतीचं रूपांतर आता ताकदीत होईल. आत्तापर्यंत ज्या गोष्टींनी तुम्हाला मागे धरून ठेवलं होतं ते आता तुमची प्रेरणा बनतील. तुमच्या आत्मविश्वासाची नवी उंची तुम्ही अनुभवणार आहात. हेच ते दिवस आहेत जे तुम्हाला तुमचं खरं सामर्थ्य दाखवतील. अडथळ्यांवर मात करून तुम्ही जगाला दाखवाल की तुमच्यात किती क्षमता आहे. व्यावसायिकांसाठी हा महिना सुवर्ण संधीचा आहे. नवीन कॉन्ट्रॅक्ट्स, पार्टनरशिप्स आणि ग्राहक मिळतील. नवनवीन योजना या तुमच्या यशस्वी होतील. स्पर्धक मागे पडतील आणि तुमचं नाव मात्र पुढे येईल. आत्मविश्वास ठेवा आणि योग्य वेळी योग्य तो निर्णय घ्या. ही वेळ तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याची सुरुवात आहे. आता मागे वळून पाहण्याचं अजिबातच कारण नाही. या महिन्यात तुम्हाला एखादी मार्गदर्शक व्यक्ती भेटेल. ती तुमचं आयुष्य नव्या दिशेने नेईल. ते व्यक्तीचं मार्गदर्शन तुम्हाला शांत आणि प्रेरणा दोन्ही देतील. तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची ताकद मिळेल. प्रत्येक शब्द आणि सल्ला तुमचं भविष्य आकारेल. ही भेट नियतीने ठरवलेली आहे, त्यामुळे तिचं महत्त्व समजून घ्या. जर तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला विसरू नका. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.